आता भावाकडे Ganesh Poojan आहे, तर तिकडे चाललोय मी. तर इकडे आता गणेश पूजनला सुरुवात झाली आहे. तर आज Ganesh Poojan आहे, तर वाडीतील सर्व मंडळी जमा झाली आहे बघा. तर हे सर्व काका वगैरे आहेत आमचे मोंडे बंधू. तर उपस्थित मंडळींना या ठिकाणी चिवडा लाडू वाटला जात आहे आता. तर आता बाहेरील पूजा वगैरे झालेली आहे, म्हणजेच गॅसची पूजा केली जात आहे. तर पाहू शकता दूध ओतू गेलाय. तर इकडे आता बहिणीच्या घरी बहीण भेंडे काढते. तर इकडे आमच्या फॅमिली पुरतंच जेवण आहे. सर्वजण सड्यावरती गेलेत आणि प्रत्येकाच्या घरी गणपती असल्यामुळे सर्वांसाठी जेवण वगैरे काही नाही आहे. इकडे डाळ केली आहे, कोबीची भाजी, वालाची भाजी, शिरा केलाय, पापड वगैरे तळायचे आहेत आणि कुकरमध्ये भात लावलाय. दादाची नातवंड, छोटा निर्वाण आणि मोठा मोक्ष. ए तर इकडे आता दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आहे बघा. दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन वाजत गाजत केलं नाही जात. तर चौदा गणपती गेले आजच्या दिवशी. तर पायवाटा सुद्धा बघा बुळबुटीत झाल्या आहेत. तर ही आमची देवगड वाघोटन खाडी आहे. पलीकडे आमच्या देवगड तालुका गाव आहे आमचं. तर इकडे आता Ganesh Visarjan केले जात आहे बघा. प्रसादीसाठी सर्व मंडळींनी या ठिकाणी गर्दी केली आहे.
अहो बऱ्यात ना गेला गणपती.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला कोकणातील काही मेमरी शेअर करणार आहे. तर गणेश उत्सवमध्ये मी कोकणामध्ये गेलो होतो माझ्या गावी, तर त्यावेळीची काही मेमरी आहे. तर तुम्ही बोलाल तर एवढ्या लेट का व्हिडिओ अपलोड करत आहे? तर कॉपीराईट इश्यूमुळे मी या ठिकाणी काही व्हिडिओना व्हॉइस ओव्हर दिलाय, तर समजून घ्या. तर आतापर्यंत मी प्रत्येक वेळा सांगत आलोय, जेवढा तुम्हाला व्हिडिओ पाहायला सोपा वाटतो तेवढं सोपं नसतं व्हिडिओ एडिटिंग करणं, शूट करणं. तर सर्व काही सांभाळून आम्हाला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा असतो. तर काही व्हिडिओ मी कॉपीराईट इश्यूमुळे अपलोड केले नव्हते. तर आता मी तुम्हाला काही व्हिडिओ मी शेअर करत आहे, जसं होईल तसं मी तुम्हाला एक एक व्हिडिओ शेअर करेन. तर आता नुकतीच आई गावी गेली होती, त्यावेळी सुद्धा काही आईने मोबाईलमध्ये शूट केलेत व्हिडिओ, तर मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि सर्वांना एकच सांगणं आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि नंतरच कमेंट करा. काही जण व्हिडिओ न पाहता कमेंट करतात, तसं करू नका, व्हिडिओ मागे खूप मेहनत असते.
शुभप्रभात मंडळी. आत्ता सकाळचे साडेआठ वाजलेत. तर आता भावाकडे Ganesh Poojan आहे, तर तिकडे चाललोय मी. तर बघा कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण. इकडे नवीन घर बांधलंय त्यांनी. तर इकडे आता गणेश पूजनला सुरुवात झाली आहे. तर भटजी काकांनी थोडा उशीरच केला. तर गणेश उत्सव चालू असल्यामुळे खूप ठिकाणी त्यांना आमंत्रण असतं, पूजा वगैरे असतात, अथर्वशीर्ष अभिषेक असतात, त्यामुळे थोडा उशीर झालाय. तर इकडे आता पूजा चालू आहे बघा.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. गो
तर समोर आपल्याला हे घर दिसत आहे, ते काकांच्या मुलाचं नवीन घर आहे. तर आज Ganesh Poojan आहे. तर वाडीतील सर्व मंडळी जमा झाली आहे बघा. जास्त मंडळी नाही आहे या ठिकाणी. आज ऋषीपंचमी असल्यामुळे सर्वजण सड्यावरती गेले आहेत. सड्यावरती जेवण वगैरे असतं. तर काही जण दुपारी जातील. आणि सर्वांच्या घरी गणपती असल्यामुळे प्रत्येकाची पूजा वगैरे असते, कार्यक्रम असतात, त्यामुळे तुम्हाला जास्त काही मंडळी या ठिकाणी दिसत नाहीये. तर सर्व आमचे मोंडे बंधूच आहेत, भाऊबंद आहेत सर्व आमचे मोंडे फॅमिली. मुंबईवरून खूप सारे चाकरमनी गणेशोत्सवासाठी कोकणात येतात.
आई करा.
तर हे सर्व काका वगैरे आहेत आमचे मोंडे बंधू.
सिद्धिविनायक
तर इकडे आता वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार केला जात आहे.
आयुष्मान दीर्घमायुषयन्तु. आयुष्मान दीर्घमायुषयन्तु अखंड सौभाग्यवती भव. गणाधिपा धूम्रकेतु.
इकडे आता नाश्ता आम्ही भरत आहोत. सर्व वाडीतील मंडळी आलेली आहे पूजेला. तर उपस्थित मंडळींना या ठिकाणी चिवडा लाडू वाटला जात आहे आता. तर आता सर्वजण घाई करत आहेत. तर आज ऋषीपंचमी असल्यामुळे वाडीमध्ये तुम्हाला कोणीच दिसणार नाही, सर्व पुरुष मंडळी सड्यावरती जाते.
काय खायचा
होय भरतय म्हणा एक एक कचोरी मी मी बाबा
जा सर्वांमध्ये हा चहा चौका आणखी थोडे.
जरा ताट काढ.
तर आता बाहेरील पूजा वगैरे झालेली आहे. तर इकडे आता अग्नीची पूजा केली जात आहे बघा, म्हणजेच गॅसची पूजा केली जात आहे.
नारायण देवताभ्यो नमः. संघाय सपरिवार देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
तर आपल्याला सर्वांना माहीतच असणार, ज्यावेळी आपण नवीन घरामध्ये जातो, Ganesh Poojan वगैरे असतं, गृहप्रवेश वगैरे असतो, त्यावेळी प्रथमतः अग्निदेवतेची पूजा केली जाते, गॅसची वगैरे पूजा केली जाते,
सर्वोपचारा देवदेववद्यं समर्पयामि. जपाकुशं सकाशकाशपेयं मारुतं तमरि सर्वपापघ्नं प्रणोऽस्मि दिवाकरं सूर्याय नमः. दधीचं गन्धजालभिषडधवरणं संभवं नमामि शशिभूतं सोमाय नमः. दर्शनं मृणालदेवं सर्वदूत प्रणमाम्यमुदाय नमः.
त्यानंतरच जेवण वगैरे आतमध्ये केलं जातं.
देवानां ऋषीणां च गुरुकञ्च सुयुक्त बुद्धिरग्रस्नानि बृहस्पति नारायण देवताभ्यो नमः.
तर इकडे आता शेगडीला हळद कुंकू वगैरे व्हायला आहे बघा, पूजा वगैरे केली आहे शेगडीची. तर आता दूध वगैरे ओतू घालणार.
अग्निनारायण देवताभ्यो नमः. संगाय सपरिवार देवताभ्यो नमः.
तर इकडे दूध ओतू जाण्यासाठी गॅसवरती दूध ठेवलंय.
जवाकुशं सकाशकाशपेयं महादुदं तमोरी सर्व पापघ्नं प्रणोऽस्मि आय नमः. अर्धकार्यमावियतन्वतव्यतं जाग्रतुतं राव प्रणमाम्यं राहुये नमः.
तर पाहू शकता दूध ओतू गेलाय.
फलजापुष्यं दाशतारकाग्रतमस्तकं रौद्रं रौद्राग्रं घरं केतनं केतवे नमः.
तर दूध वगैरे आता ओतू गेलाय. तर आता जेवण वगैरे करायला सुरुवात करणार. अग्निदेवतेची पूजा झाली आहे. तर आता या ठिकाणी गाराणं घातलं जात आहे.
विसर्जनमन्यदा शरणं रक्षस्वं परमेश्वरं युनं च यायनं भक्तिनं सुरेश्वरं यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे.
तर ही दादाची दोन मुलं आहेत, कमलेश मोंडे आणि मिथुन मोंडे.
रूपं देशन्ति यशोदे दिशते पुत्रार्थदे धनदे सर्वार्थकामश्वदे मे. जय जय बाबा श्री कुलस्वामिनी कुलदेवता तसं ग्रामदेवता ठाणेश्वर गंभीरेश्वर देवता तसं वाडी ठिकाणबंदी देवता बा. तर प्रकाश नानाजी मोंडे यांनी जे नवीन जागेत नूतन वास्तू बांधण्याविषयी त्यांची इच्छा झाली, त्याप्रमाणे त्यांनी नूतन वास्तू बांधून घेऊन आता इथे श्री गणेश पूजन करून घेतलेले, ते मान्यता करून घे. हे घर बांधत असताना त्यांच्या हातून, कुटुंबाच्या हातून किंवा ज्या ज्या कामगारांनी कामं केले त्यांच्या हातून कोणाच्या हातून काही चूक अपराध झाली असेल तर चूक अपराध बक्षीस करा. या घरात त्यांना चांगलं वैभव प्राप्त होते, कुठल्या प्रकारे काही अडी अडचण येता कामा नये. आणि अखंडित सर्व देवांचे ज्या ज्या देवतांचे नाळ काढले त्या त्या देवतांचे समज देऊन अखंडित सगळ्यांची रखडे पोटा सुख आनंदी आनंद दाखवा, भला करा, रक्षण करा. घरात काही आजारपणा असेल, क्लेश असतील, भूत प्रेत संबंधी काय त्रास असेल, पूर्णपणे बाहेर जाऊन अखंडित त्या घराण्याचे रखडे पोटा सुख त्या आनंदी आनंद दाखवा, भला करा आणि रक्षण करा. जरा पाणी देते.
भात्रा बित्राचं तुझं बघलो आम्ही सगळं.
हा.
हम्म. कुर्लेचो.
तर पूजा वगैरे आता झाली आहे. तर आता मी घरी जाऊन येतोय. तर इकडे आता बहिणीच्या घरी बहीण भेंडे काढते. इकडे नवलू बंधूंचं घर आहे. आपण सड्यावरती त्यांच्या शेतीचा व्हिडिओ शेअर केला होता.
बाया काकू आहे, मुंबईवरून आली आहे. सचिन दादा खय गेलं होतं? हा. चल तू थांबतो. तर आता वाजले दुपारचे दीड. तर Ganesh Poojan वगैरे आता झालाय. तर आता मी घरी आलो होतो, गणपती लागी कोणी नाही होतं. तर जेवण वगैरे तिकडेच आहे, फक्त आमच्या फॅमिलीचं जेवण आहे, आमच्या घरातील जेवढी मंडळी आहेत त्यांचं. तर आज ऋषीपंचमी आहे, त्यामुळे सर्वजण सड्यावरती गेले आहेत. मी सुद्धा जाणार होतो, पण अर्ध शूट मी सकाळी इकडे केलाय, अर्ध बाकी होतं म्हणून मी थांबलो आहे. तर इकडे आमच्या फॅमिलीपुरतंच जेवण आहे, सर्वजण सड्यावरती गेले आहेत आणि प्रत्येकाच्या घरी गणपती असल्यामुळे सर्वांसाठी जेवण वगैरे काही नाही आहे. तर आज Ganesh Poojan होतं दादाच्या घरी. तर इकडे पुऱ्या लाटायचं काम चालू आहे, कविता पुऱ्या लाटत आहेत बघा. आणि काय आता बनवते?
आता पुरे बनवायचे, तळायचे आहेत.
पुऱ्या तळायचे. इकडे मोठ्या वहिनी आहेत, ह्या छोट्या वहिनी गावच्या.
नमस्कार.
फक्त घरच्या माणसांसाठीच जेवण आहे, त्यामुळे थोडं थोडंच केलंय. इकडे डाळ केली आहे, कोबीची भाजी, वालाची भाजी, शिरा केलाय, पापड वगैरे तळायचे आहेत आणि कुकरमध्ये भात लावलाय.
पापड तळायचे.
आजच प्रवेश केलाय घरामध्ये, त्यामुळे थोडा पसारा आहे, समजून घ्या. नंतर कधी परत आलो तर मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन. तर इकडे आता आई पुऱ्या तळून घेत आहे. अर्धे लोक अजून घरी आहेत, तर नंतर येतील थोड्या वेळाने.
हा मोठा मोक्ष.
तर इकडे दादाची नातवंड आहेत, मोक्ष आणि निर्वाण. तर मुंबईवरून आले आहेत आता, गणपतीला सुद्धा आले आहेत आणि Ganesh Poojan सुद्धा होतं. निर्वाण
बाय कर.
हाय कर, हाय.
हाय कर, हाय हाय बाय कर मोक्ष.
तर हा दादाचा मोठा मुलगा आहे कमलेश मोंडे. तर त्याची मुलं आहेत दादाची नातवंड, छोटा निर्वाण आणि मोठा मोक्ष. ए इकडे बघ, इकडे छोटा मुलगा आहे मिथुन, त्याची मुलगी आहे.
हाय.
इकडे दादा केळीची पानं घेऊन आलाय, आता नैवेद्य दाखवायचा आहे. अलकाबाई पुऱ्या तळत आहे बघा. इकडे गणपतीसाठी आणि घरच्या देवासाठी वाड्या काढल्या आहेत.
कोणी दोन तास
तर गणपतीला आणि घरच्या देवाला नैवेद्य वगैरे दाखवून आलोय. तर इकडे आता आम्ही जेवायला बसतोय. तर दुपारी दोनला मी जेवण वगैरे करून आलो, थोडा वेळ झोपलो होतो. तर आता संध्याकाळचे चार वाजले. तर इकडे आता दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आहे बघा. तर आता गणपती बाहेर काढले आहेत विसर्जनासाठी. तर या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन वाजत गाजत केलं नाही जात. तर ज्यांच्या घरी वर्षभरामध्ये दुःखद घटना घडलेल्या असतात तर त्यांच्या घरच्या गणपतींचं दीड दिवसाने गणपतींचं विसर्जन केलं जातं. त्यामुळे इकडे आता वाजवत गाजवत नाही आहेत. तर चौदा गणपती गेले आजच्या दिवशी. तर आमची वाडी खूप मोठी वाडी आहे. तर गणपती सणासाठी खूप सारे चाकरमनी पुण्या मुंबईवरून कोकणामध्ये येत असतात. त्याचप्रमाणे आमच्या वाडीमध्ये सुद्धा खूप सारे चाकरमनी पुण्या मुंबईवरून कोकणामध्ये आले आहेत बघा, दरवर्षी येत असतात. तर पावसाने थोडी विश्रांती घेतली आज. तर पायवाटा सुद्धा बघा बुळबुटीत झाल्या आहेत. तर कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता या ठिकाणी. तर इकडे आता आम्ही खाडीवरती आलोय. तर समोर पाहू शकता, तर ही आमची देवगड वाघोटन खाडी आहे. पलीकडे आमच्या देवगड तालुका म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा, मुटाट मंचे वाघोटन अशी गावं आहेत पलीकडे. तर आमचं गाव हे खाडी किनारी वसलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक वाडीचं Ganesh Visarjan खाडीमध्येच केलं जातं. बारावाडीचं गाव आहे आमचं.
देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोन वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावा. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्र काळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे झुलगा, जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंडा येती चंद्रभागे माझे शिवाय मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रिये वा पूजा करा वा प्रकोटी स्वभावा करोमि यज्ञं सकल परा नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणीची आता. जय जय रघुवीर समर्थ. पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र.
आणखी आणखी दोन, आणखी दोन.
मोरया मोरया.
तर इकडे आता Ganesh Visarjan केलं जात आहे बघा. तर Ganesh Visarjan वगैरे झालंय आता. तर आता प्रसादीसाठी सर्व मंडळींनी या ठिकाणी गर्दी केली आहे.
अहो, बऱ्या आहेत ना? गेला गणपती ना?
तर प्रत्येकाच्या हातामध्ये तुम्हाला अळवाची पानं दिसत आहेत बघा.
यायलाच नाही भेटलं काल. काल गडबडीमध्ये आज Ganesh Poojan होतं ना दादाकडे, प्रकाश दादाकडे, त्यामुळे.
प्रसादीसाठी अळवाची पानं घेतली आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असाच सपोर्ट राहू द्या.
हा, आई आली. भुसेकर.
धन्यवाद. तर मंडळी, जर का तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.